नमस्कार. क्रीडा दिनाचं औचित्य साधून लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक सहा मराठी माध्यम या शाळेमध्ये या लहान गटामध्ये लिंबू चमचा हा खेळ तथा स्पर्धा आता या ठिकाणी घेतली जाते आहे. स्पर्धेसाठी स्पर्धक तयार आहेत. सुरुवातीला आपण मुलींची स्पर्धा घेऊ. मुलांनी थोडा वेळ लिंबू चमचा काढून ठेवा आणि आधी मुलींची स्पर्धा होईल हा. आणि आता स्पर्धेसाठी सगळ्या विद्यार्थिनी तयार आहेत. चला सुरू करूया. One two three start. आणि अशा पद्धतीने अनेक विद्यार्थिनी आणि स्पर्धा. आता या ठिकाणी आपले बॉईज पण स्पर्धेसाठी तयार आहेत. प्रथम क्रमांकावर आहे राजू, दुसरा पृथ्वी, तिसरा दिलखुश, चौथा जमन आणि पाचवा आयान. चला तर सुरू करूया. One two three start. Very good. तर प्रथम क्रमांक जमन आलेला आहे, दुसरा दिलखुश आणि राजू मागे राहिला, आयान पण मागे राहिलाय. आता आणखीन एक टीम मुलींची आपल्यासमोर येते स्पर्धेसाठी. One two three start. लिंबू चमचा या स्पर्धेसाठी पुन्हा एकदा पुढचे स्पर्धक तयार आहेत. आपण त्यांच्यासाठी रेडी करूया. One two three start.